राधा, ए राधा, अगं ए राधा, ऐकायला येतं का नाही तुला? आता माय बाई कसं करू आता? हं? आवाज गेला नसेल गेला आतमध्ये. हा, आता माय बाई घरी नाही काय? अ बबिता बाई, ओ कवाचे आवाज राहिले हो तुला? आता शिका आले का? मी म्हणलं घरीच नाही करू, मग मी चालले ते बाई वापस.
नाही व, घरीच होते, बाथरूमामध्ये होते. आता बाथरूममधून कसं यायचं बरं बाहेर, तू सांग. म्हणून आवाज आलता मला, पण मग आवाज नाही दिला मी तुला. यायचं ना आतमध्ये, घरामध्ये यायचं ना तो.
माय मी म्हणलं आहे की नाही घरात?
नाही नाही, कुठं जाते मी, घरीच तर राहते.
हा, पण मग कसं असतं, म्हणलं कसं घुसाव्या कोणाच्या घरात हं?
काय माय बबिता बाई, मैत्रिणी मैत्रिणी तुला असं करू राहिली काय? कसं घुसा घरात? अवघडच बाई लगे. मी अशी करू लगे, मी काही म्हणणार आहे का हो तुला घरात आली तू तर?
<laughs> नाही ना, असं तसं नाही. तू मी कुठं म्हटलं तू तसे अहं.
बरं जाऊ दे. काय म्हणते मग सांग ना.
चाल ना ग मनालीला भेटायला. हं, चल.
हो ना, चल ना, आवरलं माझं आता, चल. सगळ्याला ये नाही ना, मग सगळ्याला घेत घेत जाऊ काय?
हा, सगळ्याला घेत घेत जाऊ. आता मग पहिला स्टॉप तू लागली म्हणून मी तुला म्हणले. आता चल बाकीच्या बी म्हणून.
हा काय, बरं चाल मग.
जा मग आता शाळेत. हां, मस्त अभ्यास अभ्यास करा, हं? भांडणं करू नाही कोणासोबत.
नाही ना आई, मी नाही करीत ना भांडणं कोणासोबतच. उहुं. मी नाही करीत.
बरं माय जाय.
पण पुढे होऊन कोणी करायला लागलं तर मग मी बोलू नको का? हं? बोलू नको मी?
नाही ग, अहं, जाऊ दे. कोण बोलायला लागलं ना तर इग्नोर करून टाकायचं, पुढे चाललं जायचं, आपण नाही बोलायचं. हं?
ठीक आहे, ठीक आहे आई, ठीक आहे. नाही भांडणार हा मी, तू म्हणते तर नाही भांडणार. हं.
<laughs> अरे बबिताबाई आणि राधाबाई, या हो, या या. चकोली चालली वाटतं शाळेत. हं.
हो काकू, चालले मी शाळेत चालले. बाय काकू, बाय.
ओके बाय बेटा, बाय, जा जा.
लेस मोठी झाली हो लगे, लंबीलाच. हं, लेस हा वाईट वाटू राहिली लगीची चकोलीची. हं?
हा, लय लंबी व्हायची मागे हो, लंबीची लंबी व्हायची मागे. आताच नाही लगे पोटाला येऊ राहिली, खांद्याला जवळ जवळ येऊ राहिली.
ठीक आहे, बाय काकू तुम्हाला पण. बाय बेटा, बाय. आई बाय, चालले मी शाळेत. हा.
हो, जाय जाय.
अहो चाल म्हणलं मनालीकडे मग भेटायला.
हो चाल चाल. मी पण वाटच पाहत होते, कोणाला तरी म्हणावं, कोणाला तरी म्हणावं जावं म्हणून. ती दवाखान्यातून वापस आली. हं? आपण हॉस्पिटलला बी काही गेलो नाही, गेलो जाऊ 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 निघलो, रस्त्यातच थांबलो. हं? निघलो निघलो, पाऊस आला त्या दिवशी पण जायचं तर. चल सखूबाई काय म्हणून बाई, काय म्हणून इतकं दुखलं माझ्या भाऊ जायचं, मरता मरता वाचली तरी आलं नाही म्हणून गावातलं बाई कोणी.
हो ना, कोणीच गेलं नाही ना. चल बरं मग म्हणलं चला सगळ्याला एकेकीला एकेकीला घेऊन जाऊ म्हणलं. चल मग आता तू लाव घर.
हो चल चल. इमल बाईला आवाज देऊ का बाहेरूनच का आज चालता हो?
नको, आत गेला परत चहा घ्या आणि पाणी घ्या आणि टाइम होईल मग. हं? इथूनच आवाज द्या.
बरं. इमलबाई, ए इमलबाई, आता माझ्या बाई बोलावं काय म्हणता? चल ना मनालीला भेटायला. हो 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 हो, चल चल चल, तयारी मी, चल चल. बरं चल मग. गाव काय खायला न्यायचं तिला? नाही खायला पैसे गिशे देऊ ना, हं? आपल्याला काय माहिती खायला काय चालतं ना चालत. हं? हो चल चल, बरं चालतं.
आता माझी आल्या का बा? <laughs> या या, कसं काय, या या या. हा, आता मनालीला भेटायला आलो ना. हं. आवाज नाही दिला मला, तुम्ही डायरेक्टच आल्या. मला आवाज आला तुमचं कुजबुज कुजबुज म्हणून आले बाई मी आतमध्ये. म्हणलं कोण ही मनाली, कोण बोलतंय? हं? हां, तुम्ही दिसलेच नाही, तुम्ही किचनमध्ये होते वाटतं. आम्ही डायरेक्टच आलो बेडरूममध्ये हिच्या. तुम्ही किचनमध्ये होत्या, मग मग मला हॉलमध्ये दिसले नाही, त्याच्यामुळे घुसलो इकडंच. असं झालं पा. असं असं. बरं बसा मग, बसा. मनाली तर झोपलेली वाटतं. हा, गावाची झोपेली, उठून आता. अरे वर बसा ना, वर बसा ना. हं? वर बसा काकू. नको नको, बरं आहे, खालीच बरं आहे.
अरे बापरे, इतके बाया.
अरे झोप ना, झोप ना, कोण उठली, झोप ना.
नाही काका, तुम्ही बसले, मी कसं झोपू? अहं.
कसं काय मग तब्येत पाणी, हं?
बरी आहे आता, बरी आहे.
बरं वाटतं का हो आता?
हा, बरं वाटतं.
बाई, किती सिरियस होती बाई तू खरं.
हो ना बाई, किती सिरियस होती माय. देवाची कृपा म्हणा, देवाची कृपा.
हो बाई, खरंच ना, देवाची कृपा बाई बाय, हो देवाची कृपा हो माय. लय लय सतो पाहिले माय देवाना आमचे. नको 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 नको.
पाय पाय पाय, अशा पाय पाय बाया, आपल्याला दिल सोडून चालले आल्या पाय, अशा करत्या पाय.
हो ना, आवाज पण नाही दिला नाही ना, पाय ना. का व, चोरून चोरून आणलं का आमच्या आहे ना, आवाज पण दिला नाही. नाही वा लागे, आम्ही आलो होतो तुमच्या घराकडे, पण तुम्ही दोघी घरी नव्हत्या. घर लोटेल होती तुमची, लावेल होती काय कोण?
आवाज द्यायचा मग, आवाज नाही देता आला का?
हो बाया, आवाज नाही देत आला का? खोटं बोलता. म्हणजे घर लावलं होतं, मग घर तर उडत होतं. हं? यायचं लक्षच नाही ना व, लक्षच नाही यायचं.
हो हो हो, जाऊ दे आता, बोलणं ऐकून घेऊ दे. चल चल, जाऊ दे.
असं काही नाही व, तुम्हाला कोण नाही बोलवणार. बरं आम्ही आता आलो ना, बरं बसा. जाऊ दे, नका नका बोलू माय आम्हाला, जाऊ द्या, चुकलं माय आमचं, जाऊ द्या जाऊ द्या.
चुकलं म्हणे की. बरे का ग बाई म्हणाली, बरी का तू? हाव काकू, बरी मी, बरी आहे. बया खराब झाली व लगे.
लयच खराब झाली लगे, पाय ना, दुखणं कशाला लावलं बाई मग, हं?
बसा ना काकू, ताई या ना वर बसा, या वर. आता मस्त वाटतं आहे ना बरं? आता काहीच त्रास नाही, नाही का? नाही, आता काहीच त्रास नाही काकू, काहीच त्रास नाही आता, एकदम टकाटक आहे आता मी. हाव काय.
सखूबाई कधी आलती व, हं? सखूबाई नाही आली का अशात? तिचं काय बाई, ती रोज येते जाते, तिचं तिचं काही नाही, रोज एक चक्कर राहते ती सकाळी. आज नाही आली पा, आज येईन आता, येईन पा आता 11-12 वाजता येते ती. आणि मग वावर जायच्या आधी येऊन जाते एकदा पा. लय दिवस झाले ना तिच्याच नादात ते दवाखान्यात दवाखान्यात त्याची समजा, तर वावरात गेलीच नाही. तर आता वावरात काही करायचं म्हणे, लय वावरात चिबडलं जण तिच्या तिचं थुई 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 पाऊस चालूच आहे ना, सगळं वावर चिबडलं म्हणे.
अरे हाव का? हा, वावर जरा हेच झाले, आमचे बी झाले, सगळे खराब झाले, माल चांगलाच नाही राहिला.
अहो का हो, सगळ्याच तसंच आहे ना बरं. यंदा का अवघड झालं बाई ना, पाऊस उघडत नाही ना, एकदा चालू झाला ना उघडत नाही, उघडला एकदा ना येत नाही असंच आहे. आणि एक तर दन दन येत नाही, भुरभुर भुरभुर चालूच आहे.
हाव ना, हाव ना काकू. थांबा सगळ्याजणी, हा मी चहा ठेवते तुम्हाला, चहा आणते. नाही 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 नाही, चहा बिया नको.
हो, चहा ब्या काही नको. अहो, आम्ही चहा नाही घेणार बरं का बाई, कोणी चहा घेणार नाही. आम्ही जेवण करून आलो सगळ्या. आम्ही तुला भेटायला आलो बाई, चहा प्यायला नाही आलो तो इथं. अजिबात चहा नाही करायचा बरं का.
काहून व? आता आमची दारात चहा करू द्या ना मला. नाही नाही, अजिबात नाही.
तू बरी बाई बाई, चांगली टाकाटाक होय मग ना, तुमची जेवायला शोभे आम्ही. मग मस्त स्वयंपाक कर, हं? मस्त स्वयंपाक कर मग.
हाव हाव. काय बाई, माझी सासू, माझ्या सासून चहा करायला पाहिजे ना बायाला. मस्त बसली माझी सासू बी. आता मी आता दवाखान्यातून आले नाही बरं, माझ्या सासूला कळायला पाहिजे ना मी कशी चहा करू. उठायचं आणि पटकन चहा घेऊन यायचं आणि बनवून बायासाठी या.
आता माय बाई, लय मोठं वरड आलं कोण बाया माय आईच्या इथं तर, हं?
हा बस सखूबाई, आलो मनालीला भेटायला. दुखलं तर.
ते कळालं मला, तुम्ही मनालीला भेटायला आला. नाही, तेच म्हटलं मी की रिकाम मगच का झालं आपल्या गावातल्या सगळ्या बायाचं ह्या मनालीला भेटायला यायचं, हं? रिकाम बंदच का झालं तुमचं असं म्हणते मी. पहा सखूबाई, टॉन्ट देऊ राहिले आपल्याला टॉन्ट.
अहो सखूबाई, हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आम्हाला. आम्ही निघलो बी होतो, सगळ्या जण निघलो होतो. काय झालं, असा पाऊस आला बाई, पाऊस आला आणि भराभरा पाऊस आला लगे आम्ही घरी पळालो पाय. आज झालं पाय, त्याच्यामुळं दवाखान्यात काही येणंच झालं नाही. मग आता म्हटलं काल आले म्हणाले घरी, चला म्हटलं आज सगळ्याला भेटून येऊ आपण, असं झालं पा. नाही तर हॉस्पिटलमध्ये येणार नव्हतं बाय आम्ही, विचार बरं सगळ्याला.
काय मी कुठं म्हणते हॉस्पिटलमध्ये या म्हणून, नसते आल्या तरी चालत होतं बाई, घरी बी नसते आल्या चालत होतं, तसं काही नाही मॅम. तुम्ही भेटायला आल्या ना, काय बरं होणार होती का ती? खरं सांगा तुम्ही.
पा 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 सखूबाईच बोलायला पाय, ती काय हॉस्पिटलमध्ये आला आणि तुम्ही बरोबर होते का ती म्हणाली म्हणून. पा टॉन्टच टॉन्टच मारले आपल्याला ध्यायला बरं, तर रागाला काय कोण आपण गेलो नाही हॉस्पिटलला भेटायला तिला तर. हां.
हाव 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 हाव, राग आला, राग आला,
राग झाला. बरं सखूबाई, माय माफ कर, माय आम्ही हॉस्पिटलमध्ये नाही येऊ शकलो पाण्या पावसामुळं, जाऊ दे.
नाही बाई, नाही बाई राणी, आपलं काही राग बी काही नाही बाई. आपण काही अपेक्षा ठेवत नसतो कोणाकडून, त्यात काय राग आहे? हं? तुमची इच्छा, तुम्हाला यायचं नाही यायचं, हं? बरं ते जाऊ दे सगळं. एक सांगायचं आहे, आपला भंडारा आहे, हं? सोमवारी भंडारा आहे आपला, सगळ्यांनी यायचं जेवायला. मग काय होईना रिकाम पण जेवायला यायला?
हां, कोण नाही म्हणणार, ये ना, ये ना, जेवायला येऊ ना.
तेच म्हणलं, श्रावण महिन्याचं भंडारा आहे का हो सखूबाई? हा, श्रावणचा भंडारा आहे. आणि म्हणलं मनालीचा नवस केला होता ना की बरं होते बाबा भंडारा करे श्रावण सोमवारचा, त्याचा पण भंडारा आहे. नवस बी आहे आणि असं पण एकच समजा दोन्ही पण. हा हो का, नवस केलता काय हो सखूबाई तो? हा, नवस केलता ना मॅम, केलता मॅम नवस की मी भाऊजाई बरी होती, मी तुला भंडारा करीन म्हणून बाबा तो महादेवाचा, असं नवस केलता बाय मॅ. तर सोमवारी सकाळी सगळं स्वयंपाकाला या सांगा का बरं जाऊ द्या, आचारीच लावीन माय स्वयंपाकाला, तुमचं कुठं होणार आहे ना? हं? घरची कामं आवरून शिवरून सगळंच करून नाही जमणार ना. असं काही नाही सखूबाई, येऊ आम्ही. असं थोडं आहे लगे, तेवढा वेळ का काढू शकत नाही काय आम्ही मग त्यासाठी लगे? हां, काढू शकता ना तुम्ही, काहून नाही काढू शकत? तुम्ही तर काढू शकता, माझ्यासाठी काही करू शकता ना तुम्ही. पण कसं नको ते आचार्य लोक जरा भारी स्वयंपाक करते ना, मला वाटतं डाळ बाट्याच करावं, डाळ बाट्याच स्वयंपाक करायचा आहे. मग आचार्याला दिल्या ते वरण ते मस्त करते त्यांच्या बट्ट्या त्या खुसखुशीत मस्त नरम राहत्या मस्तपैकी, त्याच्यामुळे म्हणलं आचार्याला देऊन टाकू.
हा, चालतंय चालतं चालतं, माझ्या ओळखीचे आचारी आहे, त्याला सांगते मी सखूबाई.
काय मग किती पैसे घेते काय ते, हं? पैसे सांग मला आचारी किती घेईन काय, मग जो परवडला आपल्याला त्याला देऊन टाकू आपण. अजून माझ्या एक दोन ओळखीचे, तुझ्या ओळखीचे त्याला विचार काय, मी माझ्या ओळखीच्याला विचारते, आणि जो कमी घेईन आपल्या बजेटमध्ये त्याला देऊन टाकू काम स्वयंपाकाचं. हा चालतंय. हा, करायचं म्हणल्यावर सगळंच बांध लागतं नाही का, बजेट बी बांध लागतं ना बाई मग. हा ना, नाही तर काय बाई. चहा नाही ठेवला का आई या बायाला? हं?
नाही ना, मनाली नाही विचारलं होतं तर त्या म्हणल्या नाही चहा नाही घ्यायचा, मग नाही ठेवला.
काय आई, मनालीला काय ठेवायला लावते आता, आराम करू देईल 2-3 दिवस चांगला. हं? कामाला नको लावू बरं का.
आता काय होत आहे तिला, आता बरी झाली ना ती?
नाही ग, जरी बरी झाली तरी पण अजून आराम करतील 2-3 दिवस. हं? करू दे आता, भंडारा गिंडारा झाला आपला, त्याच्यानंतर लावतील कामाला. नवस दिवस सोडू दे एकदा तिचा.
असं म्हणते का? बरं बाय, तूच म्हणशील तसं मग.
हा, थांब सोमवारपर्यंत कर द्या, थोडं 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 हळूहळू करायचं, काहीतरी होत आहे. हं?
बरं बाय सकू, बरं.
बसा हो, चहा टाकते मी हं? एक एक अर्धा अर्धा कप, जास्त नाही ठेवत, अर्धा अर्धा कप.
राहू द्यायचं होतं ना सकू, काय ठेवते चहा आंब्या? हं?
निमित्तानं चाला तुम्ही हं? अशाकडे येता का? बसा, आत्ता येते मी चहा घेऊन.
बरं माय, मग आता म्हणते तू इतकी इच्छा आहे तुझी तर.